नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या विकास निधीमधून माळेगाव येथे व त्याचबरोबर आदिवासी बहुल गावात व इतर काही गावात 31 डिसेंबर रोजी 8 कोटी रुपयांच्या विविध कामाचं उद्घाटन माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख समाधान साबळे उपस्थित होते. यावेळी माळेगाव आदिवासी भवन 1 कोटी, माळेगाव ते भोसा 50 लाख, पाणी पुरवठा माळेगाव मारुती पेठ मिस्किनवा डी 5 कोटी, सिमेंट रोड 40 लाख, 15 वित्त आयोग ग्रामपंचायत 20 लाख असे एकूण 8 कोटी रुपयांचे भव्य उद्घाटन इत्यादी कामाचा समावेश आहे. या कार्यक्रमाला तुळजाई उद्योग समूहाचे अध्यक्ष डॉक्टर केशवराव अवचार, तुळजाई उद्योग समूहाचे कार्यकारी संचालक तथा मारुती पेठ गावचे उपसरपंच नंदू भाऊ निकस, मारुती पेठतील तंटामुक्तीचे अध्यक्ष राजूभाऊ काळे, माननीय सरपंच गजानन छत्रगुण काळे, माननीय सरपंच नितीन मधुकर काळे, सुरेश काळे, मदन भाऊ टेकाळे, मधुकर काळे आदी उपस्थित होते. यावेळी संजय रायमुलकर साहेब म्हणाले की मेहकर तालुक्यात असलेल्या आदिवासी बहुल गावामध्ये जवळपास 6 ते 7 गावात प्रत्येकी 1 कोटीचे आदिवासी भवन मंजूर करून दिलं आहे. बहुतेक कामाला सुरुवात सुद्धा झाली आहे. आदिवासी समाज बांधवांचे विविध कार्यक्रम होत असतात, त्यांचे कार्यक्रम चांगले व्हावेत, कुठे अडचण येऊ नये यासाठी हे आदिवासी भवन मंजूर करून दिलं आहे. तर माळेगाव वासियांचे व सर्वच आदिवासी बांधवांचे मी आभार मानतो की ते खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलेत. अनेक आदिवासी गावे ही विकासापासून दुर्लक्षित होती, मात्र आपण या 2.5 वर्षाच्या काळात कोट्यावधीची कामे आदिवासी बहुल गावात केली आहेत. निवडणुका येतील जातील, जय पराजय होत राहतील, मात्र माझ्या आदिवासी बांधवांना मी कधीच वाऱ्यावर सोडणार नाही. महाराष्ट्रात आपली सत्ता असल्यामुळे विकास कामाला कुठेही अडचण येणार नाही. त्यामुळे आदिवासी बांधवांनी शिवसेनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे व येणाऱ्या विविध निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार विजयी करावेत, असं आवाहन सुद्धा यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी केलं.
मंगल कार्यात आपण काय केलं? कधी कधी
टोटल कामाचे
या सरपंच या ना तुम्ही.
नाही,
म्हणजे आम्ही आहे ना.
बरं बरं. आम्हाला जुनीच सवय आहे, काही असं विषय नाही. काही बदल झाल्याचा आमच्या मनात कधीच येणार नाही.
चाल झालं का समोर?
या ना, या ना.
या ना, या ना इकडे या ना.
हो, तरी आम्ही
तू दगड घ्या.
साईडला होता.
येईल मग.
गजानन महाराज की जय.
ठीक आहे सरपंच.
त्याच्या हातात द्या ना. डॉक्टर साहेब, याच्या हातात द्या.
देवा ना.
गजानन महाराज की जय.
ठीक आहे, ठीक आहे.
हो, ठीक आहे सर ते.
त्या जर्मन डॅमच्या खाली ती विहिरीसाठी जागा दिली आहे ना?
नाही, नाही, नाही.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपल्यासोबत माजी आमदार आहेत संजय रायमुलकर साहेब. आज 31 डिसेंबर रोजी म्हणजे वर्षाच्या शेवटच्या दिवशी मेहकर तालुक्यातील अंजनी बुद्रुक आणि माळेगाव या ठिकाणी वेगवेगळ्या विकास कामाचं भूमिपूजन करण्यात आलं आहे. आपण उर्वरित माहिती त्यांच्याकडून घेऊया. भाऊ नमस्कार. आज आजनी बुद्रुक इथं दोन कामाचं भूमिपूजन झालेलं आहे आणि माळेगाव सुद्धा भूमिपूजन झालेलं आहे. कोणत्या कामाचं भूमिपूजन आहे आणि काय सांगताय?
आज गेल्या झालेल्या नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी या मतदारसंघामध्ये आपण 4,500 कोटीचे कामं मंजूर करून घेतलेत आणि केवळ ते आचारसंहिता आणि त्याचे टेंडर झाले, फक्त वर्क ऑर्डर थांबल्या होत्या, काही वर्क ऑर्डर अगोदरही झाल्या होत्या, परंतु आचारसंहितेमुळे ते कामं करता आले नाही. म्हणून आज अंजनीतल्या मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानसाठी 20 लक्ष रुपये, शाळा बांधकामासाठी 10 लक्ष रुपये, 20 लक्ष रुपयाचा सभामंडप, गावातले 25-30 लाखाचे रस्ते, 4 कोटीची पाणी पुरवठा योजना अंजनी आणि या ठिकाणी आता माळेगाव एक 8.5 कोटी रुपयाच्या योजनेच्या कामाचा शुभारंभ आज आपल्या सर्व आमच्या मान्यवर मंडळीच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झाला. तसं पाहिलं तर माळेगाव हे असं दुर्लक्षित असलेलं गाव आमचं, परंतु आता कुठेतरी कामाला सुरुवात झाली. आता हे कॉन्क्रीट आपला हा डांबरीकरणाचा रस्ताही आपल्या मेळ जानोरीपर्यंत आपण घेतलेला आहे. मेळ जानोरीच्या तिथल्या स्थानिक लोकांची STची मागणी होती, परंतु ती गावामध्ये ST पलटत नव्हती. त्या ठिकाणचंही कॉन्क्रिटीकरण आपण काम मंजूर झालेलं आहे, त्याचंही टेंडर भविष्यामध्ये काम सुरू करतो. या गावातला रस्ता असेल, तिथली पाणीपुरवठा 3 गाव पाणीपुरवठा योजना असेल, गावातले कॉन्क्रीटचे रस्ते असतील आणि खास करून आमचं हे आदिवासी गाव असल्यामुळं बरेच तेथे छोटे मोठे कार्यक्रम होतात, लग्न होतात, छोटे मोठे सुखादुःखाचे कार्यक्रम असतात आणि कुठेतरी मंगल कार्यालय या ठिकाणी ऊन वारा पाऊस याचं संरक्षण व्हावं या दृष्टीने आपण 1 कोटी रुपयाचं आदिवासी भवन आपण या ठिकाणी मंजूर केले आणि या गावातला कुठलाही मोठा 1000-2000 लोकांचा कार्यक्रम त्या आदिवासी भवनमध्ये होईल अशा प्रकारचं सुसज्ज असं आदिवासी भवन आपण या ठिकाणी मंजूर केले. इथेच नाही तर मी अजून आपण 4 गावला म्हणजे टेंभुरखेडे, वडाळी, त्यानंतर दुर्गबोरी, जनुना आणि भोसा याही ठिकाणी आपण 1-1 कोटीचे आदिवासी भवन आपण मंजूर करून घेतलेले आहेत आणि ते कामं लवकरात लवकर या ठिकाणी सुरू होणार.
वडाळी, जनुना, भोसा,
आणि तुम्ही पाहिलं असेल की केंद्रात राज्यात सत्ता आपली आहे, सत्तेच्या माध्यमातून अजून यापेक्षाही चांगली कामं भविष्यामध्ये आपण करणार आहोत. आणि थोड्याफार आता निवडणुकीमध्ये जे विजय पराजय असतो, परंतु त्या पराजयाची पर्वा न करता खास करून या माळेगावच्या सर्व या मायबाप जनतेला मी मनापासून धन्यवाद देईल की यांनी भरभरून आशीर्वाद मला या ठिकाणी दिलेत. त्याची उतराई आणि त्या प्रेमाचं, त्या आशीर्वादाचं फलित येणाऱ्या काळामध्ये निश्चित या माळेगावच्या विकास कामासाठी, मेळदानोरी असेल, माळेगाव असेल, इतरही आपल्या आदिवासी गावासाठी कुठल्याच प्रकारचा निधी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी कमी पडणार नाही, एवढा शब्द या माळेगाववासियाला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा एवढी कामं झाली म्हणजे गावाची कामं झाली नाही, तर यापेक्षाही अधिक माळेगाव गावकऱ्याची जी काही मागणी असेल, मला तरी वाटतं एवढी कामं झाल्यावर काही कामं शिल्लक राहतील असं काही वाटत नाही, परंतु अजूनही काही माळेगावची मागणी येईल त्या कामासाठी कुठल्याच प्रकारचा निधी येणाऱ्या काळामध्ये कमी पडणार नाही, एवढा शब्द त्या माळेगाववासियाला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा सर्वांचे या निवडणुकीमध्ये भरभरून आशीर्वाद दिले त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.